हाय हॅलो नमस्कार. खूप दिवसांनी एक व्लॉग टाकायची संधी आली आणि ती मी सोडणार नाही आहे, कारण खूप दिवस मला वेळच नव्हता मिळत, पण आज मी फायनली हा व्लॉग टाकते. तर झालं आहे असं की साधारण साडे अकरा वगैरे झालेत आणि आमच्याकडे साधारण दोन तीन दिवस आधी वगैरे गणपती घेऊन येतात लोकं, कारण मोठ्या मंडळाचे वगैरे गणपती असतात तर त्यांचं डेकोरेशन असतं, मग काय करेक्शन वगैरे असतील तर मूर्ती ठेवून मग ते लोकं करेक्शन करतात आणि मग त्या दिवशी पूजा वगैरे करत असतील मे बी. तर हा आमच्या इथल्या एका मंडळाचा गणपती होता आणि त्यांनी छान खाली लिहिलं होतं की आम्ही स्पर्धा नाही सण साजरे करतो वगैरे, असे खूप खूप चांगल्या चांगल्या मेसेजेस असलेले गणपती इकडे आहेत आणि त्यांचे थीम पण छान असतात, डेकोरेशन छान असतात. हे सगळं आवरेपर्यंत एक वगैरे वाजले. आता तुम्ही बघत असाल माझी दोन गोड मुलं इतकी शांत बसलेत, तुम्ही म्हणत असाल काहीला कामच नसेल एवढी ही शांत मुलं आहेत, पण नाही आहे. त्यामागचं कारण हा मुलगा आहे जो असे ग्रॅनी ब्रेनीचे गेम खेळतो आणि मग ती माझी मुलं बघत बसतात शांतपणे. नंतर मी थोडी माझी तयारी केली, मला शूट करायचं होतं. खरं तर सलग दोन तीन दिवस असं वेगवेगळ्या पदार्थांचं शूट होतं आणि आज फायनल एका मोदकाचं शूट होतं आणि मग मग जरा तयारी केली थोडं, ह्यात राजेशना पण मी इन्व्हॉल्व केलं, कारण एक एकच थोडं बरं नाही वाटत. आणि मग नंतर ना माझ्या लक्षात आलं की त्या जे काय मी शूट करणार आहे त्यासाठी काजू संपलेत, मग परत इन्स्टामार्टवरून काजू मागवले आणि ते येईपर्यंत परत एक वेळ गेला. आता ते जरी शूट करायचं असलं तरी स्वयंपाक तर करावाच लागतो, जेवण तर आहेच, बाकी सगळ्या गोष्टी तर आहेतच. मग ही तयारी करून सगळं करणं खरं तर डिफिकल्ट असतं, पण परत मग ते स्वयंपाक करा, परत तयारी करा, असं सगळं उलटंसुलटं होण्यापेक्षा ते एकदा तयारी केली आणि स्वयंपाक पण लागलीच आवरून घेतला. तोपर्यंत हे काजू आले आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर ह्याची म्हणजे क्वालिटी चांगली असते ह्या काजूची. आणि ते मग बाकीचे शूटची मी बाकीची छोटी छोटी तयारी केली. तोपर्यंत माझ्या छोट्या लेकाला भूक लागली होती, त्याला हे पोमोग्रॅनेट पाहिजे होते. आता त्याचं असं असतं ना की मी माझ्या हाताने घेऊन जाणार आणि त्याचे डॅडी नशीब त्या दिवशी घरी होते, त्यामुळे मला थोडासा लोड कमी होता, नाहीतर आमचं दिवसभर हा गोंधळ चालू असतो, काहीतरी पाडायचं असतं, सगळा पसारा असतो घरभर आणि तो पूर्ण दिवस माझा सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो पसारा उचलण्यातच जातो. त्यानंतर निम्मा अर्धा आवरलं, थोडं जेवण वगैरे यांना खायला घातलं, सगळे जेवलो आम्ही आणि परत मग हे शूटचं जे अर्धा पार्ट राहिला होता तो पूर्ण केला मी आणि मग हे शूट पूर्ण केलं आणि खूप सुंदर हे मोदक झाले जे मी केले होते. ह्याची लिंक तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही चेक करा. आणि हे शूट करतच होते तोपर्यंत बरेचसे पाहुणे वगैरे मध्ये ह्यांचे दोन तीन फ्रेंड्स वगैरे आले, मग त्यांचा परत चहा पाणी. आता तुम्ही हे दोन तीन मिनटाचं किंवा पाच एक मिनटाचं तुम्ही बघत असाल, पण त्यामागे खूप गोंधळ असतो, खूप जास्त गोंधळ असतो. तर जे जे लोक हे सगळं करतात त्यांना माहिती आहे. मग संध्याकाळ झाली, मग ह्यांच्या काय फ्रेंड्स आहे फ्रेंड्स आहेत ते मी त्यांनी फोन केला, मग म्हटले आपण जेवायला जाऊया, खूप दिवस आम्ही भेटलो नाही. आणि मग आम्ही इकडे सगळे जेवायला आलो आहे बाहेर. माझं सम्यक आणि त्रिशा एका एजचे आहेत आणि हा सार्थक आणि तंश एका एजचे आहेत, त्यामुळं त्यांचं छान असं ट्युनिंग जमतं आहे आत्ता थोडं थोडं. पण सम्यकचं आणि त्रिशाचं खूप छान जमतं. ती लोकं आता छान एकमेकाचे फ्रेंड आहेत आणि एका एजचे असल्यामुळे ती खूप मस्ती करतात दोघं एकत्र राहिल्यावर. आणि असं सगळा छान दिवस होता. हे लोकं पण इथे जवळ राहिलेत, पण सगळे कामानिमित्त इतके बिझी असतात मुलांच्या त्याच्यात, त्यामुळे आमची भेट होत नाही. असं काहीतरी मुद्दाम काहीतरी ठरवून आणावं लागतं किंवा जुळवून आणावं लागतं, तेव्हा आमची भेट होते. असा साधारण आजचा दिवस होता. आणि तुम्हाला कसं वाटतं, तुमच्या इथे कशी काय तयारी गणपतीची चालू आहे किंवा गणपती आता बसले असतील तर काय काय डेकोरेशन आहेत, काही वेगळं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या इथे या छोट्या छोट्या मंडळाचे गणपती मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. तर thank you.